तर सीमा भागाची ज्योतीकडनं रेकी करण्यात आली होती आणि जैसलमेरसह सीमा भागातील ज्योतीचा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. ज्योतीनं सीमावर्ती भागाचा आढावा घेतल्याची प्राथमिक माहिती या व्हिडिओच्या निमित्तानं आलेली आहे आणि या व्हिडिओच्या निमित्तानं ज्योती राजस्थानच्या सीमा भागात सुद्धा गेली होती. आपण पाहतोय ज्योती सध्या अटकेत आहे आणि Jyoti Malhotra या यूट्यूबरला देशद्रोहाच्या आरोपाखाली अटक करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे आता ज्योतीवर चौकशीचा ससेमेरा ज्योतीच्या मागे लागलेला आहे. ज्योतीची कसून चौकशी तसंच ज्योतीबरोबर इतर जे सहा जण यांना अटक करण्यात आली होती या सहाही इसमांची चौकशी करण्यात आलेली आहे आणि राजस्थानमध्ये सुद्धा ज्योती गेली होती हे समोर आलंय.